नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कुसगाव पमा हद्दीतील कासारसाई धरणाच्या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून रोजीरोटीचं साधन म्हणून या धरणाच्या परिसरामध्ये छोट्या मोठ्या टपऱ्या उभा करून या ठिकाणी उदरनिर्वाह करणारे स्थानिक नागरिक आहेत आणि खास करून त्यामध्ये महिला आहेत. त्या कोणाच्या घरामध्ये आधार नाही आहे, त्यामुळे ह्या टपऱ्या चालवून कुटुंबाला आधार दिला जात होता. पण जलसंपदा विभागाच्या वतीनं कासारसाई धरण परिसरात असलेल्या या टपरी चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. जलसंपदा विभागाने धनिकांना सूट दिली, पण जे 2-4 रुपये कमवून आपलं कुटुंब चालवणारे ज्या काही टपऱ्या चालक आहेत यांच्यावर कारवाई केलेली आहे. तर प्रत्यक्षात आम्ही या ठिकाणी जाणून घेतोय, ज्या ठिकाणी त्यांनी टपऱ्या होत्या त्या टपऱ्या तोडून टाकलेल्या आहेत आणि बाजूला जे भराव आहे तो भरावही काढून टाकलेला आहे. या धरणाच्या परिसरामध्ये जे काही धनिक आहेत त्यांना सूट दिलेली आहे. केवळ या ठिकाणी जे गरीब आणि गरजू टपरी चालक आहेत त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. तर या ठिकाणी आजी आहे. आजी, काय नाव तुमचं आणि काय झालंय? हा, काय नाव तुमचं?
नाव सांगा.
बर, काय नाव तुमचं आणि काय?
हिराबाई यशवंत केदारी.
हा, काय झालंय नेमकं?
आम्ही ना इथं चहा, वडापाव, भजी कुठं काय करत होतो, त्याच्यावर पोट भरत होतो. आमचं इथं येऊन फार समजा लुस्कानी करून गेल्यात.
बर, किती वेळा ही कारवाई झाली आहे?
दोन बाऱ्या.
बर, किती नुकसान झालं तुमचं?
नुकसान माझं लाख लाख दीड दीड लाखाचं झालं.
बर, काय नाव तुझं, काय सांगशील?
कावेरी आनंद केदारी. आम्ही इथं साधं हॉटेल होतं आमचं, स्नॅक्स सेंटर म्हणून वडापाव टपरी होती. त्याच्यामध्ये वडापाव, कांदा भजी, मॅगी असं आम्ही बनवून देत होतो. पण हे
जलसंपदा
जलसंपदा कार्यालयाने आमची भरपूर नुकसान केली.
बर, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव अलका विजय केदारी.
हा, काय सांगाल?
काय सांगायला, माणसांचे नुकसान झालेले एवढे भरून द्यावे त्यांना, कामगार रोज.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
छाया राजाराम केदारी.
हा.
आम्ही स्थानिक लोक इथली, कुसगाव मावळ. आमची लई नुकसान केलेली आहे त्यांनी. आम्ही चहा, वडापाव हे करतो होतो, स्नॅक सेंटर. बरं, ते आम्हाला काही करून देत नाहीये. सगळी नुकसान केलेली आहे आमची.
अख्खी शेती गेली.
हा, आमची शेती बी गेलेली आहे पाण्यामध्ये. आता आम्हाला काम नाही, धंदा नाही, काय करणार आम्ही? आमची रोजीरोटी चालून करून द्यावा त्यांनी.
बर, काय नाव तुमचं, काय सांगाल?
सविता आनंद केदारी.
हा.
आमची बारीकशी टपरी होती, ते त्यांनी सगळं मोडून तोडून टाकले.
बर, या ठिकाणी तुम्ही अण्णा आमचा रोजगार वाचवा असं सांगताय, काय सांगाल?
अण्णा आमचा रोजगार वाचवा.
बर, काय नाव?
अण्णांनी आमचा प्रस्ताव घेतलेला आहे. अण्णांना धन्यवाद.
बर,
हेच आमचं की म्हणजे माझं नाव शांताबाई काळूराम केदारी, की आमच्या शिया बारक्या बारक्या टपऱ्या होत्या. आम्हाला शेती तर पूर्ण नाहीच आहे. वनीकरणामध्ये आमचं घर आहे. आम्हाला म्हणजे व्यवसाय याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय काहीच नाहीये. अण्णांना म्हणा की एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला की एवढं आमचं रोजीरोटी आमच्या चालू करून द्या.
बर, काय नाव तुमचं, काय सांगा?
सुलोचना मच्छिंदर केदारी. अण्णांना बनाव न्याय हवा आहे आम्हाला. दोनदा नुकसान केली हे लोकांनी, रोजगार नाही आम्हाला, न्याय द्या म्हणाव.
बर, तर या महिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत की रोजगार ही किती गरजेचा आहे, कारण काही जणांच्या घरामध्ये कुणी कमवता नाहीये, या टपऱ्यावरच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत होता. पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की जलसंपदा विभागाने कासारसाई धरण परिसरात जे कुसगाव मावळ आहे इथले जे स्थानिक टपरी चालक आहेत यांच्या टपऱ्या काढून टाकल्यामुळे रोजगाराचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांना या नागरिकांच्या वतीनं मागणी होत आहे की अण्णा आमचा रोजगार वाचवा. काय कुठं टपरी होती, काय नाव तुमचं?
शैलजा दत्तात्रय केदारी.
हा, काय मागणी आहे तुमची?
आम्हाला काही नाही, आमचं फक्त आमचा व्यवसाय परत बसून द्यावा एवढीच विनंती आहे. माझं तर कोणी कमवणारं नाही आहे. माझी दोन मुलं शाळेत जातात.
बरं, आता किती दिवस झालं कारवाई झाली?
15-20 दिवस झाले.
बरं, आता हे 15-20 दिवस तुम्ही कसं जगलात? काय तुमचे आता व्यवसायच बंद आहे, जगण्याचं माध्यम
काहीच नाही.
हा. तर या महिला ज्या आहेत, केवळ इथं 6 टपऱ्यांचा प्रश्न आहे आणि या 6 टपऱ्यामुळे त्यांचं चालणारं कुटुंब आहे. आज कुटुंबाचा उदरनिर्वाह थांबलेला आहे, त्यामुळं मावळचे आमदार सुनील शेळके यांना या ठिकाणी महिलांच्या वतीनं की अण्णा आमचा रोजगार वाचवा असे फलक लावून या ठिकाणी ह्या महिला आंदोलन करत आहेत. तर बघूयात, जलसंपदा विभागांनी गरिबांच्या टपऱ्यांवर कारवाई केली, पण धनिकांचे जे या ठिकाणी धनिकांना सूट दिल्याचं स्थानिकाकडून बोललं जाते. तर लवकरात लवकर या महिलांचा रोजगार सुरू झाला पाहिजे, कारण मुळामध्ये या ठिकाणी शहरीकरण वाढल्यानंतर जे पर्यटक आहेत ते कासारसाई धरणाच्या परिसरात पर्यटनासाठी येतात, मग त्यांना असणारा चहा नाश्ता याच्या जे टपरे आहेत ह्या टपऱ्यावर त्यांचा उदरनिर्वाह होता, पण त्या टपऱ्याच या ठिकाणी आज बंद करण्यात आलेल्या असल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आलेली आहे. बघूयात, प्रशासनाच्या वतीनं धनिकांना सूट दिली जाते, पण गरजू आणि गरिबांच्या टपऱ्यावर कारवाई केली जाते. ही कारवाई जी आहे सलग तिसऱ्यांदा कारवाई करण्यात आलेली आहे आणि यामध्ये टपरी चालकांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. तर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी जे आहे नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये या प्रश्नासंदर्भात या प्रश्न उपस्थित केला होता. तर यावर जलसंपदा विभाग काय निर्णय घेतोय याकडे या कुटुंबाचं लक्ष लागलेलं आहे.
अण्णा बोललेले पण आम्हाला आम्ही टपरा तुम्हाला अण्णा बोललेले आहे आम्हाला टपरा तुम्हाला करून देणार आहे. अण्णा बोललेले आहेत. आमचा अण्णा विश्वासी. मागच्या वेळेस पण असंच अण्णा निवडून आले, आम्ही फटांगडं फोडलं तर किती लोक आमच्या संघ बांधली होती, तरी आम्ही माघार नाही घेतली.
अण्णा, आम्हाला न्याय हवा. दोनदा नुकसान केले आमचं. एवढं टेबल खुर्च्या सुद्धा काढून दिल्या नाही. लगेच चालवली जेसीबी. पै पै करून जोडले होते पैसे. न्याय द्या अण्णा आम्हाला.
तर महिलांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्यावरच या महिलांचा विश्वास आहे. बघूयात जलसंपदा विभाग या टपऱ्यांच्या बाबतीत काय निर्णय घेते आणि यामधनं या थांबलेला जो रोजगार आहे तो सुरू होतोय का. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
ते पण दाखवा की ते पाडापाडी केली ते पण दाखवा.
सगळ्यांचं असंच पडलेलं आहे टपऱ्यांचं, कुणी उचललेलं नाही, असं जागी जागी पडलेलं आहे सगळ्यांचं. आम्ही त्याला हात सुद्धा लावला नाही.